माझं नाव रवी पंडित. मी KPIT टेक्नॉलॉजीचा चेअरमन आहे. मी फ्रान्समध्ये आणि पॅरिसला गेली अनेक वर्ष येतो आहे, पण गेल्या काही वर्षामध्ये माझा महाराष्ट्र मंडळ फ्रान्सशी संबंध आला आणि माझ्या पॅरिसच्या भेटीनं काही जरा थोडा वेगळा अर्थ आला. Maharashtra Mandal France हे खूप चांगलं काम करते, अत्यंत उल्लेखनीय आहे, अतिशय स्तुत्य आहे. बाहेरगावहून येणाऱ्या मराठी लोकांना फ्रान्समध्ये स्वतःचं घर मिळावं, स्वतःच्या घरासारखी वागणूक मिळावी, हा मला वाटतं MMFचा उद्देश आहे. गेल्या काही वर्षामध्ये मी MMFच्या एक दोन गॅदरिंग्समध्ये होतो, एक दोन गॅदरिंग्स मी ॲड्रेस केली आणि या व्यतिरिक्त सगळ्या मेंबर्सना देखील मी भेटलो. शशी धर्माधिकारींनी MMFला एक वेगळा, मला वाटतं एक आत्मा किंवा एक वेगळा जीव आणलेला आहे आणि त्याच्यामुळे MMFच्या सगळ्याच कार्यक्रमामध्ये एक वेगळ्याच प्रकारची एक आपुलकी जाणवते. मी ह्या चांगल्या चाललेल्या कामाबद्दल सगळ्याच लोकांचे अभिनंदन करतो आणि हे काम असंच चालू राहावं आणि फ्रान्सला व्हिजिट देणाऱ्या मराठी मंडळातल्या लोकांना स्वतःचं घर मिळावं अशाच प्रकारे असे मी व्यक्त करतो आणि शुभेच्छा देऊन माझा संदेश संपवतो.